S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर शहरासह ग्रामीण भागात कोरोनाचे संकट अजून दाट होत असून नागरिकांचे मात्र गांभीर्य संपले आहे. अनलॉक दोनची घोषणा झालेली असताना सायंकाळी पाच नंतरही रस्त्यावर नागरिकांची वर्दळ दिसत आहे. तसेच मुख्य बाजारपेठेत वाहनांना प्रवेशबंदी असताना शेकडो वाहने या ठिकाणी फिरताना दिसत आहे. विशेष म्हणजे आता प्रशासनानेही दुर्लक्ष केल्याचे दिसत असल्याने चिंता वाढली आहे. तालुक्यात दिवसेंदिवस कोरोनाची स्थिती गंभीर होत आहे. कोरोनाबाधितांच्या संख्येत दररोज भर पडत आहे. त्यामुळे आता व्यापारी व नागरिकांनी ही बाब गांभीर्याने घेणे अपेक्षित आहे. मुळातच सिन्नर शहरात रुग्णांची संख्या कमी असताना लॉकडाऊन होते, त्यावेळी नियमही कडक करण्यात आले होते आणि आता रुग्णसंख्या वाढत असताना व्यापारी व नागरिकांना शिथिलता मिळाली आहे. त्यामुळे नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची गरज आहे. प्रत्येकाने स्वतःचे संरक्षण केल्यास आपोआपच आपल्या कुटुंबाचे, समाजाचे संरक्षण होणार आहे. मात्र हे व्यापारी व नागरिक समजून घेण्यास तयार नाहीत. सायंकाळी पाच नंतर दुकाने बंद करणे अपेक्षित असताना काही व्यापारी आजही चोरून लपून सात वाजेपर्यंत दुकाने उघडी ठेवतात. घोळक्या घोळक्याने गप्पा मारत बसतात. बाजारपेठेत वाहनांना बंदी असतानाही असंख्य वाहने बाजारपेठेत दिसत असतात. आता पोलीस प्रशासनही कुणाशी संबंध वाईट नको म्हणून कुणावर कारवाई करत नसल्याचे दिसत आहे. केवळ नावापुरतेच सायरन वाजवून काही पोलीस गस्त घालतात. दिवसभर रस्त्यांवर दिसणारे पोलीस दादाही अंधार पडला की गायब होतात आणि ठरलेल्या ठिकाणी त्यांच्याही गप्पांच्या मैफिली रंगतात. शहरातील काही हॉटेल व्यावसायिक देखील रात्रीच्या वेळी या पोलीस दादांच्या सेवेत मग्न होत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. त्यावर देखील सिन्नरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याचे दिसत आहे. असो, कोरोना चर्चा होत असताना मात्र गर्दी काही हटेना, त्यामुळे धोका आणखी वाढला असेच म्हणावे लागेल. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.